हाय फ्रेंड्स, मी जगन्नाथ Gurav आपल्या महाकोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आहे 4 मे 2024 आणि आपण आता जात आहोत ते राजापूरची गंगा आलेली आहे. गेल्या ते 24 मार्चला आलेली आहे आणि आपण आता जात आहोत ते राजापूरच्या गंगेवर जात आहोत. आणि त्या जाता जाता आपल्याला जे राजापूरचं जे गरम पाण्याचा झरा आहे उन्हाळ्यावरील ते देखील आपण जाणार आहोत. तर मित्रांनो जाऊया. आणि आज आपला जो व्हिडिओ करण्याचा उद्देश आहे तो म्हणजे गंगा येऊन आता एक महिना झालेला आहे, अजून देखील गंगा आहे. मला बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात की गंगा, राजापूरची गंगा अजून आहे का, तर अजून गंगा आहे. आज आहे 4 मे 2024, तारीख लक्षात ठेवा. आणि आज आपण जात आहोत गंगेवर. मंडळी, आपण आता आलेलो आहोत ते राजापुरातील पवित्र ठिकाण उन्हाळे या गावी आपण आता आलेलो आहोत. आणि माझ्या मागे पाहत आहात ते आहे गरम पाण्याचा झरा आणि इथेच बाजूला आपल्याला आई महालक्ष्मी आईचं मंदिर देखील पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आपण आता जाणार आहोत ते गरम पाण्याचा झरा या ठिकाणी आपण आता जाणार आहोत आणि तिथे आपण स्नानाचा आनंद घेणार आहोत. तर आपण समोर पाहत आहात उन्हाळे गरम पाण्याचा झरा. तर चला तर आपण जाऊया गरम पाण्याचा झरा पाहायला. हॅलो, आज शनिवार आहे त्यामुळे आपल्याला भाविकांची गर्दी पाहायला मिळते. सुट्टी देखील पडलेली आहे. इकडे समोर पाहता तिकडे आई महालक्ष्मी आईचं मंदिर आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे, नूतनीकरण केलेलं आहे आता 2 वर्षापूर्वी. चला इकडे पाहता इथे भाविकांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झालेली आहे. महिलांसाठी इथे स्पेशल रूम आहे, तसं तिकडे पुरुषांसाठी आहे. पुन्हा बसतायत, पुन्हा बसतायत. समोर पहा, ओंकारला दाखवतो, ओंकार समोर दाखव. इकडे आता भाविक इथे स्नानाचा आनंद घेत आहे. इथे गरम पाण्याचा झरा आहे आणि हा एक निसर्गाचा चमत्कार आहे. तर इथून भाविक देखील आलेले आहेत, त्यांच्याशी देखील आपण चर्चा करणार आहोत. तर त्या अगोदर आपण स्नानाचा आनंद घेऊया. ते लांबून लांबून आलेले आहेत, त्यांच्याशी देखील आपण चर्चा करणार आहोत. तर दादा, तुम्ही कुठून आलात? मला मुंबईवर. तुम्हाला म्हणजे याच्यावर तुम्ही आला होता का उन्हाळ्यावर? कसं वाटतं तुम्हाला इकडे? तुम्ही दोघं मला आलेला का? कसं वाटतं तुला इकडे आला तुम्हाला? बरं वाटतं. तुम्ही कुठून आला तर? मालवण. बरं, तुम्हाला काय वाटतं या जागेबद्दल?
बरं वाटते आणि किती दिवसाला आंघोळ करायला आलो म्हणून त्याच्यापेक्षाही बरं वाटतं.
अच्छा काय?
हा, आता तुम्ही बोलता नाव सांगा. विजयराव. कुठून आलात आहे? तुम्हाला काय दोन शब्द बोलायला बोला. काय व्यवस्थित स्वच्छतेबद्दल काय बोलता? स्वच्छतेबद्दल काय वाटतं? हा हा, ते असायला पाहिजे खरं. हा हा, खरोखर हे सुद्धा नागरिक आहेत. खरोखर असं हे कमेंट आल्या पाहिजे तरच इथे सुधारणा होऊ शकते. तीर्थक्षेत्र आहे किंवा कुठलं पर्यटन स्थळ आहे, त्या ठिकाणी स्वच्छता असेल तरच त्या ठिकाणी जागेला महत्त्व प्राप्त होतं आणि तिथे सौंदर्य प्राप्त होतं. तर असे आपले दादा सुद्धा आले. दादा, तुम्ही कुठून आलात?
नमस्कार, मी सखाराम पवार, मालवणवरून आलोय आणि कोकणात हे आपलं भाग्य चांगलं आहे की गंगा येते आणि आपल्या लोकांना सगळ्यांना याचा लाभ घ्यायला मिळतो.
तर आपण सुद्धा इथे स्नान करणार आहे. ते मला सुद्धा ते लाभ घ्यायचा आहे स्नानाचा. मी पण स्नान करतो. बरं वाटतंय आणि गरम पाणी आहे आणि हे पाणी जे आहे ते आरोग्याला खरोखर शरीराला खूप चांगलं आहे. गर्दी खूप आहे, त्यामुळे मी स्नान करून याचा बघतो. मित्रांनो, आपण आता स्नान करण्यावरती आलेलो आहोत. समोर आई महालक्ष्मीचं मंदिर आहे. स्नान केल्यानंतर आई महालक्ष्मीचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गंगेवर जायचं आहे. चला जाऊया. आणि महिला मंडळ देखील आहे. तुम्ही कुठून आलात?
मुंबईवर.
तुम्हाला काय वाटतं या जागेविषयी?
छान वाटतंय आम्हाला.
बरं, तुम्ही गंगेवर जाणार नाही?
गंगा आम्ही काय करून आलो, मुंबईला आले का डायरेक्ट आम्ही.
हा, गंगेवर गेला होता. छान वाटतं नाही का आल्यानंतर? धन्यवाद. दादा, तुम्ही बोलणार आहेत काय?
हो, बोलू ना मग.
हां हां, तर दादा तुम्ही कुठून आलात?
अंधेरी, मुंबई.
नाव कसं आपलं?
उमा यशवंत पवार.
तुम्हाला कसं वाटतं या खरोखर खरोखर निसर्गाचा चमत्कार आहे.
एकदम मस्त, एकदम फ्रेश. सगळं चमत्कार. बाजूला थंड आहे, गोडं पाणी, नदी आणि बाजूला एवढं गरम थंड आहे. महालक्ष्मीचा चमत्कारच आहे. मी असं ऐकलं ते पाणी जे आहे ते आईच्या पायातून येतं असं मी ऐकलं.
तुम्हाला कसं वाटतं? तुम्ही कुठून आलात आहे?
मालवणवरून आलाय.
कसं वाटतं आल्यानंतर? बरं वाटतं नाही इकडे? तुम्ही?
छान वाटतंय, गरम गरम पाणी मस्त वाटतंय, फ्रेश.
हां, काय तुम्हाला कसं वाटतंय?
हो, मस्त आहे ते गरम गरम.
तुम्हाला काय दोन शब्द बोलायचं आहे का इथल्या ठिकाणाबद्दल काय?
इथलं चिकन आम्हाला काय माहिती नाही आहे असं, म्हणजे आम्ही पण मालवणसून आलो.
या अगोदर तुम्ही कधी आला होता का?
नाही, पहिले एकदा आलो होतो, खूप वर्ष झाले.
हां, आपण तुम्हाला बदल जाणवतो ना इथे?
एकदा आंघोळ करून.
आता पूर्वी ज्यावेळी आला होता त्यावेळेला हे ठिकाण कसं होतं नाही, आता इथे थोडासा बदल झालेला आहे.
खूप बदल झाला, खूप सुधारणा केली, सुधारणा खूप झाली.
त्यांना
कोल्हापूर. कोल्हापूर.
कोल्हापूरवरून. याच्या अगोदर कधी आला होता का राजापूरमध्ये?
नाही बाबा, नाही.
तुम्ही अजून गंगा तुम्ही बघायची आहे ना?
पहिल्यांदा पहिल्यांदा.
हे गरम पाण्याचा झरा आहे राजापुराच्या उन्हाळ्या ठिकाणी. हा खरोखर निसर्गाचा चमत्कार आहे आणि तो तुम्ही बघायला आला त्याबद्दल तुमचे आमच्या कोकणामध्ये मनपूर्वक स्वागत सर्वांचं. आणि तसंच आला तसं गंगेचा देखील तुम्ही लाभ घ्या, गंगेचं ठिकाण तुम्ही पहा, तुम्हाला खूप बरं वाटेल. धन्यवाद.
खरोखर यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. ज्यावेळेला मी बारवेलीला होतो, बारवेलीला जवळजवळ मी 15 वर्ष होतो आणि त्यावेळेला सुनील दादा आहेत, तसंच यांचे गावातील मंडळी, त्यांनी मला बरंच सहकार्य केलं. मी 15 वर्ष इथे वास्तव्य केलं आणि मला कुठलाही त्रास झाला नाही. तर त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि नवीन रिक्षा घेतली दादाने, तर खरंच खूप अभिनंदन.
धन्यवाद.
तुम्ही आता कुठे आलात आहे?
मी आता उन्हाळ्याला आलो आहे आणि फॅमिली घेऊन मी आता
हां, फॅमिलीला आणलं तेव्हा. अच्छा अच्छा, गंगेला जाणार आहे.
गंगेला जातो.
धन्यवाद. चला येऊ मग, दर्शन घ्यायला जातो.
रात्री जेवण झालं.
समोर पाहतात आई महालक्ष्मी आईचं मंदिर आहे. खरोखर खूप सुंदर असं मंदिर आहे आमच्या राजापुरातील उन्हाळ्या गावातील. तर चला आपण आई महालक्ष्मीचं दर्शन घेऊया आहे. आणि इथून पुढे आपल्याला जायचं आहे ते राजापूरची गंगा आहे, त्या ठिकाणी आपण आता जाणार आहोत. चला जाऊ जाऊ पाय बघा. तर मंडळी आपण आताच आई महालक्ष्मी आईचं दर्शन घेतलं. आता आपल्याला जायचं आहे ते गंगा तीर्थावर. तर आता जाऊया आणि गंगा तीर्थाचं दर्शन घेऊया. आणि हे मंडळी आपण पाहतात, हे मंडळी पाहतात ही आता तिथे मंदिरासमोर सेल्फी काढत आहेत. कुठून आलात आहे तुम्ही? लांजावरून आलात. कसं वाटलं आमचं राजापूर? छान आहे ना? पुन्हा पुन्हा या, तुमचं स्वागत असेल. चला धन्यवाद. तर मंडळी आपण आता आलेलो आहोत ते राजापूरची गंगा. आपण समोर पाहता तिकडे ट्रॅफिक आता झालेलं आहे, बरेचसे भाविक इथे आलेले आहेत. आणि आता आपण जाणार आहोत ते गंगेचं स्नानाचं दर्शन घेण्यासाठी आणि तेथील आपण जे स्नान आहे त्याचा आपण आनंद घेणार आहोत. तसंच इथे जे आलेले भाविक आहेत त्यांच्याकडून सुद्धा आपण गंगेविषयी जाणून घेणार आहोत. चला तर आपण जाऊया, राजापूरची गंगा पाहूया. तिथे आपण समोरच पाहत आहात तिथे रत्नागिरीचा हापूस आंबा तिथे विक्रीला ठेवलेला आहे आमच्या राजापूरच्या गंगेमध्ये. हे आपले सगळे स्थानिक मंडळी आहेत. तर जाऊया. आज सुट्टीचा दिवस आहे, आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे, त्यामुळे 2 दिवस आपल्याला इथे गर्दी पाहायला मिळणार आहे राजापूरच्या गंगेवर. तर चला जाऊया.
आम्ही आलोय बघा तिकडे
<laughs> ताई तुम्ही कुठून आलात आहे?
मुंबईवरून.
मुंबईवरून आलात आहे.
हा, राजापूरला
अच्छा अच्छा, तुम्ही अजून गंगेचं स्नान घेतलात आहे?
चाललोय आता.
चाललंय आता. अच्छा अच्छा, ठीक. कसं वाटतं तुम्हाला इथे ठिकाण पाहून?
मस्त.
होय ना, धन्यवाद. आजूबाजूला पाहता इकडे हॉटेल्स लागलेले आहेत. आता गंगा येऊन जवळ 1.5 महिना झालेला आहे. आणि इकडे देखील पहा, आणि आपण समोर पाहत आहे महाद्वार आहे. महाद्वारातून आपण आता आतमध्ये गंगेच्या ठिकाणी आपण जाणार आहोत. काका काय पहा, आता आपण आलेलो आहोत गंगेच्या ठिकाणी. आपण आता महाद्वारातून आपण आता आत आलेलो आहोत आणि आजूबाजूला पाहताय खरोखरच खूप चांगली स्वच्छता ठेवलेली आहे आता आणि पाहताय सारवण देखील केलेलं आहे. खूप बरं वाटलं पाहून, कारण ज्यावेळेला मी गंगा येण्याच्या आदल्या दिवशी आलो होतो 23 मार्चला आणि 24 मार्चला गंगा आली त्यावेळेला इथे पूर्ण कचरा होता, पाळापाचोळा पडलेला होता. तर आता देखील आपण पाहताय स्वच्छता खूप चांगली आहे. अच्छा, इथे आमचे पेडणेकर सुद्धा आहेत, राजापुरातील व्यापारी आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया गंगेविषयी. तुम्हाला कसं वाटतंय गंगेच्या ठिकाणचं?
एकदम सुंदर आणि लोकांसाठी हे असं पवित्र आज हे वर्ष आहे, पवित्र वर्ष.
पवित्र वर्ष आहे, ठीक आहे. आणि जर ते आता स्वच्छतेबद्दल बोला आणि येथील जे स्वच्छ हे आहे आपण जे ठिकाण पाहत आहात.
प्रथमतः धन्यवाद व्हायचा ही जिल्हा परिषद शाळा आणि शिक्षक आणि त्यांच्या मुलांनी ही सर्व स्वच्छता केली.
हां, अरे वा, खूप धन्यवाद. जिल्हा परिषद शाळा ते आपल्या बाजूला तिथे जिल्हा परिषदची शाळा आहे, तेथील शिक्षकांनी लहान मुलांनी ही गंगेची स्वच्छता केलेली आहे आणि वेळोवेळी येऊन करतात अशी आपल्याला माहिती भेटते पेडणेकर साहेबांकडून.
बाजूला उन्हाळा शिक्षक आणि लहान मुलांनी ही गंगेची स्वच्छता वेळोवेळी येऊन करतायत, वेळोवेळी करतायत.
तर खरोखरच त्यांचं मनापासून कौतुक.
आणि यावर्षी गंगेला उच्चुत वर्ष बाहेरून लोक पुष्कळ आले.
हां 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 बरं, तुम्हाला काय वाटतं इथे काय बदल व्हावे आहेत किंवा एवढे वर्ष आपण पाहत आहात?
हा गंगा बदल व्हावा म्हणजे आपल्या नजरेला खूप दिसतंय, अपुरं अपुरं हे सगळं.
हां
याच्यावर तरी लक्ष पाहिजे, कोणाचं लक्ष कोणी ठेवायचा. हे इथे संस्थापक आहेत ब्राह्मण समाज, यांनी तरी ह्या असे दुर्दशा आहेत त्याची व्यवस्था दुरुस्त केली पाहिजे.
हां, दुरुस्त केली पाहिजे. बरं, ठीक आहे. आपण इथे हां हां बरोबर.
कारण बाहेरून लोक येतात, हे असं दिसलं नाही पाहिजे आपल्या गावात.
तर आपले स्थानिक आहेत, इथलेच आहेत.
हो ताई, आटपून घ्या, आटपून घ्या पटापट.
आणि आता आपण जे बाहेरून भाविक आले त्यांचे देखील आपण मनं जाणून घेणार आहोत, मतं जाणून घेणार आहोत. तर इथे आपण पाहत आहात, काका तुम्ही कुठून आलात आहे?
मी डोंबिवलीवरून आलो.
दाखवा डोंगरवरून. तुम्हाला कसं वाटतं इथे आल्यानंतर?
हा, आल्यानंतर मजा वाटली.
हां
14 कुंडावर आंघोळी करायला मजा वाटली.
हां
फक्त थोडंसं कुंडांची लय तडफड झालेली आहे, ते सगळे व्यवस्थित व्हायला पाहिजे असं म्हणजे ते.
हां, डागडुजी व्हायला पाहिजे.
हा, एवढे मोठे मोठे ट्रस्ट आहे सिद्धिविनायक वगैरे, त्या लोकांनी पैसे द्यायला पाहिजे थोड्या कुंडाला, कारण दगड बिगड निसटत आले सगळे, ते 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 निसटलं नाही पाहिजे.
अच्छा, हो हो. तसं एखादं एक कुंड पाहिलं तर अक्षरशः आता तो तिथे चिरा आहे तो अक्षरशः पडखळीस आलेला आहे.
हा, तो पडतोय खाली, पडायला आलेला आहे.
कदाचित एखादं लहान मूल तिथून उतरलं तर कदाचित ते पायावर वगैरे पडू शकतं.
हा, पडेल पडेल, थोडंसं काळजी घ्यावी.
खरोखरच खूप हां धोकादायक देखील आहे. ते देखील तुम्हाला मी दाखवणार आहे, तेथील अवस्था कशी आहे आता ते देखील आपण पाहणार आहोत.
चालेल, thank you.
तर हे आपले सगळे मंडळी आलेले आहेत, बाहेरून आलेले आहेत. हां हां, ओके, धन्यवाद.
चला, ओके.
तर आपण पाहता इकडे आजूबाजूला दुकान लागलेले आहेत. नमस्कार दादा. हां हां. तर आपण आता आलेलो आहोत, हे आहे राजापूरची गंगा. आणि ह्या अगोदर आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही आपल्या चॅनलवर तुम्ही पाहिलाच असाल गंगेचं आगमन झालेलं व्हिडिओ देखील तुम्ही पाहिलेला असणार. आणि आता आपण जाऊया गंगेवर.
आणि गंगेवर जी 14 कुंड आहेत त्यातील 13 कुंड आपल्याला इथे पाहायला मिळतील आणि 14 कुंड इकडे आतमध्ये आहे काशी कुंड, ते देखील आपण पाहूया. तसंच येथील आलेले भाविक आहेत त्यांचे आपण मतं देखील आपण जाणून घेऊया. चला, माझ्यासोबत आहे आमचा कॅमेरामन ओमकार, नवीन आहे, जरा काय चुकलं असेल तर सांभाळून घ्या. तर ओमकार दाखवूया आपली मूळ गंगा.
असा उडून
हां, आपली ही मूळ गंगा आहे, इथून स्नानाला सुरुवात होते. हा, स्नान करता येते. जी मूळ गंगा आहे तिथून सुरुवात मूळ गंगा इथून सुरुवात केली बाहेर. हा, चला आता आपण पुढे जाऊया. तर इकडे पाहत आहात, अगदी जवळ येऊ नको. तर आपण पाहत आहात इकडे आता बरेचसे भाविक आलेले आहेत आणि ते गंगेचा लाभ घेत आहेत. इकडे पाहत आहे गंगा, आपण पाहत आहात इथे कुंडामध्ये ते आंघोळ करतात. ओ काकी, ओ काकी, जरा कुंडात नका ना राहून उभे करू, बाजूला राहून तुम्ही स्नान करा ना, बरं वाटेल. तर आपण पाहत आहात हे देखील आपण बघताय कुंड बघताय अजूनही भरलेले आहेत. आणि काकी, तुम्ही कुठून आलात आहे? कुठून आलात आहे?
कोल्हापूर.
कोल्हापुरातून.
कोल्हापूर.
कसं वाटतं तुम्हाला ते आल्यानंतर?
लय मस्त बरं वाटतं.
आणि ते काय बदल व्हावं असं तुम्हाला काय वाटतं का?
नाही नाही नाही,
कारण हे पुरातन ठिकाण आहे, छान आहे ना?
चांगलं आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
हा, काय म्हणता, आमचे सगळं तीर्थक्षेत्र झाले, काशीपासून ते कन्याकुमारी, रामेश्वर सगळे झाले.
काकी आपल्याला कोणावर भेटल्या होत्या? अच्छा, हां, कॅमेराकडे बघा. हां, आता आपण आले हे 2 नंबरचं 3 नंबरचं कुंड आहे. आपण पाहताय सगळे भाविक इथे खूप मोठ्या जोशामध्ये आहेत आणि आंघोळ करतायत, आनंदात आहेत. दादा तुम्ही कुठून आलात आहे?
लांजावरून.
लांजावरून. कसं वाटतं तुम्हाला राजापूरला आल्यानंतर?
नाही, चांगलं वाटतं.
याच्या अगोदर तुम्ही किती वेळा आला होता गंगेवर?
नाही नाही, फर्स्ट टाइम आलो आहे.
फर्स्ट टाइम आलात आहे. तुम्हाला काय वाटतं इथे काय बदल व्हायला पाहिजे, काय सुधारणा व्हायला पाहिजे गंगेमध्ये?
नाही, ठीक आहे आता.
हा, पहिल्यांदा आला तुम्ही?
पहिल्यांदा म्हटलं ठीक आहे.
हा, बरोबर आहे, धन्यवाद. आपण पुढे जाऊया. पाहता इकडे
दादा प्लीज व्यवस्थित कर.
हा, तर आपण इथे आलेलो आहोत. हे पाहताय सगळे इकडे भाविक इकडे आंघोळ करतायत, स्नानाचा आनंद घेत आहेत, गंगेच्या स्नानाचा आनंद घेत आहेत. तर चला दादा एक मिनिट,
अरे बाबे,
हा तुम्ही कुठून आलात आहे?
आम्ही मुंबई मुलुंडवरून.
मग याच्यावर तुम्ही कधी राजापूरला आला होता गंगेवर?
माझं माहेर आहे इकडे आंगले सरवणकरवाडी.
अच्छा अच्छा, हा, कसं वाटतं तुम्हाला इथे गंगेवर आल्यानंतर?
छान वाटतं. लग्न झाल्यापासून पहिल्यांदाच आलो आम्ही इथे.
पहिल्यांदा आलो आम्ही
पहिल्यांदा आलात आहे. अच्छा, खरंच खूप नाही,
बदल आता इथे काही पहिल्यापासून चाललंय ते काय सांगू शकतो आपण. इथे म्हणजे स्वच्छता वगैरे केलं तर अजून चांगलं आहे. हो, Thank you.
धन्यवाद. तर हां, इकडे दाखव. तर मित्रांनो पाहताय गंगेवर अजूनही खूप गर्दी आहे. तर तुम्हाला मी बोललो होतो की जे कुंडातील एक दगड आहे तो पडायला आलेला आहे, त्याची डागडुजी होणे गरजेचं आहे. कारण ते समजा एक लहान मूल उतरलं एखादं आणि ते दगड पडलं तर खरोखर असे धोकादायक असू शकतं. हे पाहताय आपण, जरा जवळ येऊन दाखव. हा आपण पाहत आहात, हा आहे इथे जो दगड आहे इथे तो पडायला आलेला आहे. चुकून समजा लहान मुलगा इथे उतरला खाली, कारण इथे बरेचसे भाविक आहेत ते आतमध्ये उतरून पाणी घेतात आंघोळ करण्यासाठी. ते एखादा उतरला आणि दगड जर पायावर पडला तर खरंच मोठी इथे हानी होऊ शकते. तर मित्रांनो हे सुधारणा होणे खूप गरजेचं आहे. चला चला ये. आणि तसंच इथे बाजूला पण पाहता हे दत्त मंदिर आहे, तिथे बाजूला श्री हनुमानाचे छोटंसं मंदिर आहे. आणि आपण आता जाणार आहोत ते काशीकुंडाकडे जाणार आहोत. हे पाहतात हे आहे काशीकुंड. तो मध्ये जो गाभारा दिसतोय पाण्याचा, खोल आहे तिथे चौकोन दिसतोय, त्याच्यामध्ये समजा आपण कॉईन टाकला, त्यामध्ये जर कॉईन गेला तर आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात अशी समज आहे. त्यामुळे आपल्याला ते कॉईन पाहायला मिळतात. तसं इथे गंगामाईचं आपण दर्शन घेऊया. आणि मित्रांनो पाहत आहात हे आहे काशीकुंड आणि त्याचं पाणी खाली गोमुख आहे, तिथून पाणी वाहतं आणि तिथे भाविक स्नानाचा लाभ घेत आहेत. दाखवूया, या पाहूया. ओमकार ये. पाहता इथे आपण भाविक सगळे स्नानाचा लाभ घेत आहेत. आणि हे आहे काशीकुंडातील पाणी आहे. तर दादा तुम्ही कुठून आलात आहे?
मी बांदिवडे गावातून आलेलो आहे.
हां, कसं वाटेल दादा आल्यानंतर?
एकदम एक नंबर.
आणि या ठिकाणी तुम्हाला कसं वाटलं, म्हणजे काय ज्या डागडुजी व्हायला पाहिजे की?
नाही, इथं नाही, डागडुजी तर व्हायला पाहिजे, पण ज्या स्थितीत आहे ते पण खूप चांगलं आहे सध्याच्या.
हां, अच्छा, कारण ते आपल्या पुरातन जे वैभव आहे ते आपल्याला जसे तसं आपल्याला पाहायला मिळतं, पण थोडंफार कुठे ना कुठे ते दगड वगैरे हां
हा, पुरातन पाहायला मिळत आहे. नाही नाही, थोडी डागडुजी व्हायला पाहिजे. पण विषय असा आहे की पण जे पुरातन आहे आपलं, ते वास्तू तशीच राहिली तर येणाऱ्या पुढच्या पिढीला कळते की पूर्वी काय वास्तू बांधली होती ते आणि कशी आहे ते.
हां, बरोबर, अगदी बरोबर बोलला. अच्छा, धन्यवाद.
हा.
तर आपण देखील ते स्नानाचा लाभ घेऊया. काका तुम्ही कुठून आलात आहे? तुम्ही कुठून आलात आहे?
लांजावर ना.
काशीवरून आलेले आहेत. आणि कसं वाटतं राजापूर आल्यानंतर?
हा, चांगलं, एकदम मस्त वाटतंय.
आणि गंगेवर तुम्ही अगोदर कधी आला होता काय?
नाही, पहिल्यांदा आलोय.
पहिल्यांदा आला त्या, होय ना. आणि आता तुम्हाला एक ह्याबद्दल आस्था निर्माण झाली असेल की पुन्हा कधी गंगा आली तर नक्कीच राजापूरला भेट देऊया, असं नक्कीच वाटत असेल तुम्हाला. धन्यवाद. मी पण थोडासा स्नानाचा लाभ घेतला, आनंद घेतला.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत काशीकुंडातून स्नान करून आलेलो आहोत, गोमुखातून स्नान करून आलेलो आहोत. तर इथे काही भाविक आले आहेत. दादा, तुम्ही कुठून आलात?
मुंबईवरून.
मुंबईवरून आलात. त्या अगोदर कधी गंगेवर आला होता का?
नाही, पहिल्यांदाच येतोय.
कसं वाटलं इथे गंगेवर येऊन?
छान आहे, पण अजून चांगली व्यवस्था केली पाहिजे.
अच्छा, बरोबर आहे.
आणि ते मुख्य गंगा म्हणजे हे किती दिवस असते त्याची म्हणजे?
ही गंगा दर 3 वर्षांनी येते आणि 3 महिने ही गंगाचं वास्तव्य असतं आणि 3 महिने गंगा ही अंतर्धान पावते.
हां हां. ओ, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. तर तुम्हाला कसं वाटतं?
नाही, छान, पण सरकारने अजून थोडीफार सोय करायला पाहिजे, रस्ता वगैरे व्यवस्थित.
बरोबर, खूप जीर्ण झालेलं आहे ते वास्तू.
जीर्ण झालेलं आहे. हा, कुठल्याही मंदिराची अवस्था एवढी दुरावस्था झाली नको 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 व्हायला.
हां हां
तेवढं जेवढं आपण बाकी सगळ्या मंदिरांकडे आपण लक्ष देतो,
दीपमाळ हे सर्व
हां.
ही आपली एक इतिहास आणि संस्कृती आहे ना.
जरा ओंकार तिकडे समोर दाखवा, हे सगळं पडीक झालेलं आहे. त्याची हे जरा डागडुजी होणे खूप गरजेचं आहे.
चांगलं व्हायला पाहिजे
गरजेचं आहे.
हां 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 हां.
हीच अपेक्षा आहे.
चला तर धन्यवाद.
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 धन्यवाद. तर मंडळी, आता आपण समजा आपण पूर्ण गंगेचं स्नान केल्यानंतर 14 कुंडाचं स्नान केल्यानंतर शेवटला इथे स्नान करायचं आहे, ते इथे आपण या दाखवतो. येथील जे ब्राह्मण आहेत त्यांच्याकडून ते स्नान घातलं जातं.
राजापूरच्या गंगेवर जेव्हा आपण गंगा स्नानाला येता तेव्हा <clears throat> मूळ गंगेपासून स्नानाला सुरुवात करायची असते. ज्यावेळी मूळ गंगेचं स्नान होतं त्याच्यानंतर वरची दोन कुंड आणि नंतर क्रम आहे लाईनीत तीन तीन करत यायचं कुंड. गोमुखाखाली स्नान झालं की भटजी इथे मंत्रोच्चार स्नान घालतात आणि स्नानाशी सांगत होते. गंगा ज्यावेळी ते म्हणजे काय तर गंगा 14ही कुंडात येत पाणी एकाच वेळी झरे निर्माण होतात म्हणजे गंगा येते. प्रत्येक कुंडाचं तापमान हे वेगवेगळं आहे, प्रत्येक कुंडाची पाण्याची पातळी वेगवेगळी आहे आणि प्रत्येक पाण्याचे गुणधर्म वेगवेगळे आहेत. त्याचप्रमाणे हे ऐतिहासिक राजापूरचं गंगातीर्थ हे ऐतिहासिक क्षेत्र असून शिलाहार राजाच्या काळात 11व्या शतकात हे काळ्या दगडातलं बांधकाम केलेला हा डोंगर परिसर आहे. ज्यावेळी संपूर्ण राजापूर तालुका आणि परिसरात दुष्काळ आहे त्यावेळी इथे मोठ्या प्रमाणात स्वच्छ पाणी 24 तास वाहत असतं. गंगा आली की हे गोमुख आणि संपूर्ण या कुंडांमध्ये पाणी असतं. इतर वेळ पावसाचं पाणी या कुंडात साठून राहत नाही, हे याचं वैशिष्ट्य आहे. आणि ज्यावेळी गंगा येते त्याच वेळी ह्या 14ही कुंडात एकाच वेळी पाणी येतं, मात्र आजपर्यंत गंगा येताना कोणीही पाहिलेली नाही. त्याचप्रमाणे या गंगेचे झऱ्यांचं सेपरेशन कसं झालं, डिवायडेशन कसं झालं ह्याचा कुठेही उल्लेख नाही. त्याचप्रमाणे ज्यावेळी <clears throat> Ganga इतर वेळ जेव्हा पाऊस असतो त्यावेळी कुठच्याही कुंडात जसा टँक भरतो तसं कुठच्याही कुंडात पाणी साठून राहत नाही किंवा जर गंगा असेल तर पावसाचं पाणी ओव्हरफ्लो होऊन कोणतीही कुंड ओव्हरफ्लो होत नाही. हे ह्या कुंडांचं स्ट्रक्चरल बांधकाम आणि त्याचं वैशिष्ट्य आहे. आणि संपूर्ण हा परिसर जेव्हा गंगा असते तेव्हा यात्रेचं स्वरूप येतं. हे ऐतिहासिक गंगा तीर्थक्षेत्र आहे.
धन्यवाद दादा, खूप चांगली माहिती दिलात.
धन्यवाद.
आणि दादा, एवढी माहिती तुम्ही दिलात तर तुमचं नाव पण सांगा.
मी केदार साने, गंगापुत्र, राजापूर. जर आपल्याला गंगेसंबंधी काही माहिती किंवा अन्य कारणासाठी संपर्क साधायचा असेल तर माझा संपर्क क्रमांक आहे 8149222870, 8149222870. WhatsApp number आहे माझा. आपण कधीही संपर्क साधू शकता.
बरोबर, thank you दादा. आणि तुम्हाला एक प्रश्न विचारतो फक्त.
धन्यवाद.
आपण जवळजवळ 3 वर्षांनी गंगा येते, आता जर मध्ये थोडी अनियमित झाली होती, परंतु हे जे गंगा येतं ते आपण नैसर्गिक चमत्कार मानायचं की दैवी चमत्कार मानायचं?
हां, ते आता एक अद्भुत असं संशोधनाचा विषय, कारण गंगा हा चमत्कार म्हटला म्हणजे एक मी असं म्हणेन की विज्ञानाला आव्हान, निसर्गाचा चमत्कार आणि विज्ञानाला आव्हान असं आहे. त्याचप्रमाणे सर्वसाधारण असा निश्चित कालावधी नाही, 12 महिन्यातल्या कोणत्याही ऋतूत गंगा आगमन होतं असं निश्चित कोणताही एक तिथी, वार, नक्षत्र असा कोणताही कालावधी नाही. त्याचप्रमाणे 12 महिन्यापैकी प्रत्येक महिन्यात गंगा अवतीर्ण झाल्याचे रेकॉर्ड देखील आहेत. म्हणजे 3 वर्ष किंवा 2.5 वर्ष, 2 वर्ष असा निश्चित कालावधी नाही. 2012च्या अगोदर असं व्हायचं की एक ठराविक 2.5 ते 3 वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर गंगेचं आगमन व्हायचं. मात्र आता 2012 नंतर काही कारणांमुळे असेल किंवा नैसर्गिक किंवा भूगर्भातील बदलांमुळे असेल तर गंगेचा कालावधी हा 1.5-2 वर्षांनी असा किंवा 6 महिने असा बदलला आहे. मात्र असा गंगा येणं, गंगा राहणं आणि गंगा जाणं याचा कोणताही कालावधी किंवा एक्झॅक्ट आजपर्यंत सांगितलं म्हणजे माहिती संशोधन करणं गरजेचं आहे याविषयी. मी वैज्ञानिकांना तसंच संशोधकांना सांगू इच्छितो की या माध्यमातून की संशोधन करा आणि शोध घ्या की हे पाणी नेमकं येतं कुठं. त्याचप्रमाणे ह्या ज्या 14 कुंडांना आपल्या भारतातल्या प्रमुख नद्यांची नावं आहेत.
बरं दादा, धन्यवाद. आता तुम्ही आता बोललात तुम्ही 12 वर्षापूर्वी नियमित गंगा यायची.
धन्यवाद. 2012च्या आधी
हां, 2012च्या आधी म्हणजे जवळ 12 वर्ष झालीच त्याला.
12 सालापर्यंत. हां बरोबर.
हां, 12 वर्ष झालीच. तर मला एक अशी माहिती भेटली की इथे जवळपास कुठेतरी बोरिंग पाडली गेली, त्यामुळे गंगा अनियमित झाली. एका गोष्ट.
असं त्याचा काही संबंध नाही. बोरिंग हे पाणी अन्य कारणांसाठी, बांधकाम म्हणा किंवा अन्य कारणांसाठी बोरिंगची आवश्यकता असते. इथे अन्य वेळा पाणी नसतं, त्याचाही काही ह्या पाण्याशी संबंध नाही.
हां,
ते आजूबाजूला इथे परिसरात सुद्धा मोठ्या प्रमाणात बोरिंग वगैरे मारल्या गेल्या, मात्र ह्याच्याशी त्याचा काही संबंध नाही.
बरं, ठीक आहे. आणि बरं, मला एक माहिती, संशोधन होणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं का? कारण संशोधन केलं तर कदाचित नाही, माझं एक असं मत आहे की मला असं वाटतं की ज्या या ऐतिहासिक वारसा आहे तो जपून हां, पण समजा
करावं, जिज्ञासा आणि कुतूहल जे तो जपूनच का हे झालं पाहिजे. मात्र कोणतेही उत्खनन करण्यासाठी परवानगी नाही आहे.
हां
उत्खनन वगैरे न करता टेक्नॉलॉजीचा वापर करून केलं गेलं पाहिजे.
हां बरोबर, उत्खनन केलं तर कदाचित त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो.
जे ऐतिहासिक आहे आणि ही जी कुंड आहेत 11व्या शतकातली काळ्या दगडातली, हे सगळं स्ट्रक्चर किंवा हे जे सगळे आज बांधकाम दिसतंय आपल्याला, ह्याचं नॉलेज आणि त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे.
हां
अन्यथा ह्याच्यावर कोणत्याही प्रकारे आम्ही हे करू देणार नाही, म्हणजे करू देत नाही कोणालाही किंवा करूही नाही असं आमचं म्हणणं आहे, कारण त्याचा अभ्यास नाही.
बरोबर. हां, उत्खनन केलं नाही पाहिजे ह्या मताचा मी देखील आहे, कारण उत्खनन केलं तर कदाचित त्यामध्ये बदल होणार.
नाही नाही, बरोबर, अगदी बरोबर.
हां, इतर काय तुम्ही संशोधन टेक्नॉलॉजी आहे त्याप्रमाणे करू शकता.
नाही तसं हां, त्याच्या माध्यमातून करा, बाहेरून, म्हणजे फक्त वरच्या बाजूने जमिनीच्या.
बरोबर. खूप खरोखर दादा खूप खूप चांगली माहिती दिलात आणि म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो की
सर्व भाविकांना मी देखील विनंती करेन गंगा क्षेत्राचे येऊन आपण म्हणजे गंगा क्षेत्र नक्की काय आहे, राजापूरची गंगा म्हणजे काय आहे, यासाठी आपण भाविकांनी भेट द्या एकदा तरी.
हां, धन्यवाद. आणि हो, बोला.
ज्यावेळेस गंगा येते, जसं आपण गंगेचे दक्षिण गंगोत्री किंवा ज्या पद्धतीने आपण हे करतो, गंगा दर्शनासाठी जातो, त्याचेच आपल्याला म्हणजे जे काही लाभ आहेत किंवा गंगा दर्शन म्हणजेच आपण राजापूरच्या गंगेला आल्यानंतर देखील त्याच पद्धतीने आपल्याला लाभ मिळू शकतील.
हां हां, तर आपण आधी पाहूया ते आता स्नानाला आलेले आहेत, भाविक आलेले आहेत, त्यांना मंत्रोपचार.
इथे आम्ही मंत्रोपचार स्नान घातलं की स्नानाची सांगता होते.
हां
नंतर आपल्या इथे गंगा मातेचं मंदिर, त्याचप्रमाणे दत्त मंदिर आणि शिव मंदिर ही तीन प्राचीन मंदिर आहेत.
हां, अच्छा, हां, आपण पाहूया स्नान कसं घालताय ते.
धन्यवाद.
सांगितलं दादांनी की जे 14 कुंडाचं स्नान केल्यानंतर इथे सांगता होते, इथे मंत्रोच्चाराने इथे स्नान घातलं जातं. तर आपण लक्षात घ्या, प्रत्येक वेळी ज्यावेळी तुम्ही स्नानाला याल त्यावेळी हे स्नान होणं खूप गरजेचं आहे, कारण ते सांगता होते आपल्या स्नानाची. अच्छा, तर मंडळींनो, आपल्याला साने साहेब सरांकडून आपल्याला माहिती भेटली मंदिराविषयी, तसेच ते गंगेविषयी माहिती भेटली. त्यांनी मला भेट देऊन माझं स्वागतही केलं, त्याबद्दल आमच्या चॅनलकडून खूप खूप धन्यवाद. चला तर आपण पुढे जाऊया. आता आपला व्हिडिओ शेवटाकडे आलेला आहे. तर आपल्या इथे स्थानिक मंडळी देखील आहेत तिथले. तर हे आहेत आमचे मोंडे साहेब आहेत. नमस्कार. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत गंगेविषयी.
गंगेविषयी काय एक आदर, आपुलकी, यात्रा वगैरे भरते, व्यवस्थित वाटतं, जरा चांगलं वाटतं, छान वाटतं. गंगा 3 वर्षाने एकदा येते, 3 महिने राहते. आजूबाजूच्या परिसरामध्ये कसं पाणी नसतं, इथे पाणी झोजो वाहत आहे. हे मेन वैशिष्ट्य आहे इथलं.
नैसर्गिक चमत्कार आहेत.
हो हो, नैसर्गिक चमत्कार आहे. जसा निसर्गाची देण म्हणतात ना, त्याबद्दल.
धन्यवाद.
Thank you.
तर मंडळी, आपण पाहताय आमच्या ह्या वाडीतील देखील मंडळी आलेले आहेत. ते परशुराम Gurav आहेत, तसंच इथे आमच्या वाडीतील सर्व मंडळी आहेत. तर त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घ्यायचे, मुंबईवरून आलेले आहेत. तर कसं वाटतं तुम्हाला गंगे?
गंगेसाठी आलेलो आहे. हा, खास गंगेसाठी आलेलो आहे.
हां, अच्छा, तुम्हाला कसं वाटतं गंगा भवन?
छान वाटलं, मस्त वाटतंय.
चांगलं ना?
छान वाटतंय.
आपल्या आता किती दिवस वास्तव्य तुमचं आता?
हा हा, 2 दिवस, 2-3 दिवस आहे.
अच्छा अच्छा.
हा,
आणि पुन्हा जर गंगा आली राजापूरमध्ये होत नाही तर नक्कीच याल ना?
हो हो, नक्की या, नक्की.
धन्यवाद.
तर मंडळी, एक भाग राहिला होता बोलायचा, त्यावेळी मी पुन्हा आता आलेलो आहे. तर हा इकडचा भाग आपल्याला दाखवायचं राहिलं होतं. अधिक जे इथे जे भाविक येतात त्याच्यामध्ये महिला आपल्या भगिनी आहेत, आपल्या आई आहेत, तर त्यांच्यासाठी स्नान केल्यानंतर इथे चेंजिंगसाठी कोणती व्यवस्था तशी आपल्याला पाहायला मिळत नाही, तर त्यांना त्यासाठी ती व्यवस्था होणे खूप गरजेचं आहे. तर आपल्याला समोर सर्वात मोठी समस्या ही आहे की गंगेवर ज्या महिला येतात, ज्या आपल्या आई समान भगिनी समान इथे महिला येतात, त्यांच्यासाठी इथे स्नान केल्यानंतर इथे चेंजिंगसाठी व्यवस्था तशी व्यवस्थित इथे दिसत नाही. तर त्याबद्दल दादा तुम्हाला काय वाटतं?
जर महिला मंडळाची व्यवस्थित नसेल सोय तर इथल्या ग्रामस्थांनी, ग्रामपंचायतीने यांनी सोय पहिली केली पाहिजे, कारण का ती गरज आहे.
हां, बरोबर
हां, महिला मंडळाची गरज आहे, ते पहिल्यांदा तो विचार केला पाहिजे.
बरोबर आहे.
आणि श्रद्धेने लोक येतात.
आणि श्रद्धेने पूर्ण Maharastra तून येतात इकडे, कोकण वगैरे रायगड जिल्हा असं नाही, पूर्ण Maharastra तून येतात.
Maharastra आणि बाहेरून पण
हो हो,
तर त्यांनी प्रत्येकाने ते सोय केली पाहिजे तसं, म्हणजे इथल्या
येतात.
बरोबर आहे.
ग्रामपंचायतीने.
त्यामुळे सोय केली पाहिजे, कारण महिलांचा खरं सर्वात मोठा प्रश्न आहे.
हां.
कारण इथे स्नान केल्यानंतर कपडे कुठे चेंज करायचे हा त्यांना मोठा प्रश्न पडतो. कारण इथे आपण पाहत आहात इथे रूम आहेत पण ते संपूर्ण खराब झालेले आहेत आणि त्यामध्ये खूप कचरा आहे. आणि आपण आता जाणार आहोत ते चेंजिंग रूम आहे त्यांची अवस्था आपण आता पाहणार आहोत, काय अवस्था आहे आताची.
ओके.
चला, तर आपण इकडे पाहत आहात इकडे हे चेंजिंग रूम आहेत, परंतु त्यांची अवस्था बघा काय अवस्था आहे. पूर्ण भिंतीवरनी गवत वगैरे आलेलं आहे, तसंच खाली रानसुद्धा आले, रान आहे, सुकलेलं रान आहे. तर त्यामुळे महिला जायला सुद्धा आतमध्ये घाबरतात. तर तिथे काही सुधारणा होणे खूप गरजेचं आहे. तसं त्या बाजूला देखील चेंजिंग रूम आहेत. तर आपण पाहिलात गंगा पाहिलात, गंगेचं तुम्ही महत्त्व पाहिलात जे साने सरांनी आपल्याला सांगितलं. तर मित्रांनो आता आपण आता व्हिडिओ तो थांबवत आहोत. तर व्हिडिओ कसं वाटला आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आपल्या नातेवाईकांना, आणि राजापूरची जी गंगा आहे त्याचं महत्त्व आपल्या नातेवाईकांना पटवून द्या. आणि इकडे नक्कीच आमच्या राजापूरच्या गंगेला भेट द्या. खरोखरच खूप चांगलं ठिकाण आहे, निसर्गरम्य असं ठिकाण आहे. आणि ही गंगा दर 3 वर्षाने आपल्या राजापूरमध्ये अवतीर्ण होते. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला नक्कीच लाईक करा आणि आपल्या Mahakonkan चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.